टोप राहिले टोपी राहिली किती मिनटीचा दिवस राजेश होवा बारीले भारी केली भारी केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गम्मत काय गंमत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिला गाणी घेऊ सुरुवात करू ना आता तोंडात घ्या वाटत नाही विषय नका गाऊ मी जर आलो ना याच्यावर सगळ्यात तर होई कमी करेन कायात हे असे शिवायचे विषय तोंडातली शाही ह्याच्यातली शाही त्याच्यातली शाही पण तुम्ही आता था? मी म्हटलं त्याला फक्त खाली घाला खाली घा बाकी तुम्ही कोण आहे बर एवढा एवढं रागायची गरज काय तर आलं बघा पैसा आले अंकुश भाई आधी पाठीराखे केले गावगाड नावगाड्याचं बोलायचं घेऊया पवत बांधायचं आणि या ठिकाणी बोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस पारितोषिक शिकायला आहे शशी गोवळकर माऊली यांच्याकडून एक हजार रुपयाचा पार्तो शिकालेला आहे धन्यवाद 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 तर देऊया शेजारी तुमचा टी व्ही असा गोवा ते सगळं सुखाचा दिसा हे रोज तुमच्या बायकोला पाहूया सगळ्या सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पत्ताशीर होऊन देखाचा दिस हे रोज रस तुमच्या बायकोला पाहूया चार काय लय मोठ नव राजेश काय वाटा लय मोठा काय लय कठीण पेपर आहे काय सोपा पेपर नव फुटलेला पेपर फुटलेला पेपर चौथीचा शरद पबन इकडे बे काय विश्वचा गोष्ट नाही आता गाणी द्या म्हणायला लागतील ना बाबा आता विषय काय विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहेत आणि बरोबर आहे तुम्ही सचिन भाऊ पण मला म्हणतात की माझा आड बॉम आहेत तर आड बॉमांना मीच पोचतोय आता सध्या तर माझ्यापर्यंत चार शिष्य सागरीत होत आहेत तुम्हाला कंटाळून केले गमत अशी होती की म्हटलं थोडंफार आपण ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण सागरित करूया यांना चार शिष्य करतो आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकर येतात बारीला युट्यूबला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकते तिने कदाचित हे सगळं बारा बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीने पडतात आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या घ्याव घ्या तव घ्या तोंडात तो घ्या रांडाचा हे आत्ता शब्द आहे कुठले शब्द आणि जर तुम्ही ते, ते आणलं तुम्ही न्यायला पण बोलणार नाही मी मोठेपणे काय सांगत आहे एकदा करू बा बघा बरं तुम्ही ज्या मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निगम पहिल्या दाखवला तर तुम्ही करणार नाही एकदा बघूया तर राजेश निगम नक्की कसा आहे पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आणि वर मान करून फक्त जाऊन दाखवा मला पुढे फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा निघाला राणे त्याच्यावर पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेट भेट घ्या स्वतः

काही सगळं यांच्याकडे दोनशे रुपये आलेत माझ्या प्रियांशाला प्रियांशोळेला खूप शुभाशुभ तर शाहीर या या त्या फरमाईश येणार ना, ना तुम्हाला या तुमच्या चांगल्या गाण्याच्या येणार तुम्हाला चांगल्या घडवण्याचे येणार तुम्ही समाज प्रबोधाची गाणी गाणार त्याच्या आढा हे सगळे हे रांड्या वेंड्याचे नाही हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचे संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा या कदा काय ते आणा शब्द या कदा काय ती विजयभोवाना सांगा गाणी लिवा आणि त्या दिवशी तुम्ही वर करून फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दाखव जाण रवींद्र तुकाराम जांगळे अरे वा राधा आले रवींद्र तुकाराम जांगळे गाव हलवले यांचकडून शंभर रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र यांचकडून शंभर रुपयाचं पार धन्यवाद तर अजून येऊ काही ऐका प्रश्न तर राहिले तर या आज सुदूर काय ठेवतो तर बोवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यंदाचा प्रश्न उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या बारीला सांगेन तर भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तर तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही आहे तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार आहे तुम्हालाही माहिती आहे बापू घराण्यातला घराण्यात शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडलं त्यात मला कमी कळत असलं अरे शकत्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत तुम्ही काय शाहीर आहे मग तत्वाचा भाग आहे तर तत्वाचं मान्य करायला पाहिजे आपण त्यात एवढा एवढ्या हुशार का आपण सांगायची गरज नाही विजय पवार आपण आपला स्वभाव माहितीये तरी ते घेऊन या गाणं एकदम सुखमन नको घेऊया आवड मला चाल अरे जाणून बुजून ठेवलं तू

राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवारात जातो त्यावेळेला आंब्याला दोन शब्द बाकी काय आता हा आठ तास पोराने केला कसं तुने मला आला ना रात्रीच्या बारेला किती टेन्शन असतं की यार आमच्या काय सगळं हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोकवली विरार त्यांना जायचं असतं म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकट मध्ये घेतोय तर मंडळी ही जी तरुण पोरं आहेत चार गावातले विशेषतः रत्नागिरीतलीच आहे रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेलं आहे आणि त्यांना एकच विनंती आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण घर ठेवतो तसंच आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील ते आपण बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील ते आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघायचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सणमानासाठी सांभाळल्या घर सरांना पाय

फरमैश आहे एक फरमेश घेतो नावगणाच बोदायचा आणि सुखान नायचा गावदेवाच्या हुकमा काढून काढून तिथे काढणार कोकणाचा कोर मी त्यांच्याकडचा म्हणून तुम्ही पण ह्याची साली काढण त्याची साली काढे लिमिट परत ठेका तुमचं मनोरंजन झालं असं मी मानतो चुकलं असेल तर क्षमा करा माझे प्रतिस्पर्धी शाहीर विजय गुवा आणि निक आपले राजेश गुवा आरतीला या आपण आरती करूया सुंदर